नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आणि जे पर्यवेक्षिका मॅडम आहेत यांनासुद्धा माझा नमस्कार. तसेच आशा कार्यकर्ता लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या संबंधीचा हा जो खास व्हिडिओ आहे मी त्या त्यांच्यासाठी आणला आणलेला आहे. तसे मी त्यांच्यासाठी जे सर्व जे माहिती किंवा आदेशपत्र येत असतात किंवा मग जी आर शासनाचे येत असतात त्यांच्याबद्दलचे सर्व व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर आता जो हा जो आदेश आलेला आहे किंवा येत आहेत सर्वांना आणि येणे सुरू झाले आहे, तुम्हाला जर आलेला नसेल तर आता भविष्यात येणार आहे दोन चार दिवसामध्ये किंवा आठ दहा दिवसामध्ये. परंतु त्यामध्ये काय आहे सर्व माहिती आपण जाणून घेऊया. जी पी एस फोटो संबंधीचे आदेश आहेत आणि पगार मिळणार नाही आहे. आता कुणाला पगार मिळणार नाही आहे हे सर्व माहिती आपण जाणून घेऊया, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्ही संपूर्ण माहिती आणि हो अंगणवाडीची जी वेळ आहे तीसुद्धा आता फिक्स झालेली आहे, केव्हापासून आणि कधीपासून याचीसुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे, असे आदेशमध्ये नमूद केलेले आहे. तर सर्व माहिती बघून घेऊया. तर मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की असेच अपडेटेड व्हिडिओ आपण या चॅनलवर आणत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघून घेऊया सर्व माहिती. तर बघा, हे एक आदेशपत्र आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना जिल्हा परिषद बुलढाणा यांच्याकडून जारी केलेलं हे आदेशपत्र आहे आणि तुम्ही तारीख बघू शकता तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस, म्हणजे तेवीस ऑक्टोबरच्या अगोदरपासून किंवा त्याच्यानंतरसुद्धा आता हे आदेश येणे चालू झालेले आहेत. होऊ शकते तुमच्यापर्यंत हे असे आदेश पोहोचलेसुद्धा असतील. अंगणवाडी सर्व अंगणवाडी केंद्रांना असे आदेश आलेले आहेत. त्याच्या जिल्ह्यातील जे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे संबंधित जे जिल्हा परिषद आहेत त्यांच्याकडून आता त्यां त्यांच्या जिल्ह्याच्या जे अंगणवाडी केंद्र आहेत त्यांच्यापर्यंत असे आदेश येणे सुरू झालेले आहे. होऊ शकते तुमच्याकडे सुद्धा पोहोचले असतील आणि नाही पोहोचले असतील तर लवकरच तुमच्यापर्यंत असे आदेश येणार आहेत. तर इथं बघा खाली प्रति बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प सर्व, तर म्हणजे जे त्या जिल्ह्यात आता हे बुलढाणा जिल्ह्याचं जे आदेशपत्र आहे हे त्यांच्या जिल्ह्याकरिता जेवढे अंगणवाडी केंद्र आहेत त्यांच्यासाठीचे हे सर्व आदेशपत्र आहेत हे. तर विषय बघा काय आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे कामकाजात दोन तासांची वाढ करण्याबाबत. तर हे जे विषय आहे हा दोन तासांच्या वाढ करण्याबाबतचा आहे, अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस ताई यांच्या. आता हे बघा, याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलं होतं, जी आर तुम्हाला दाखवून दिला होता की तुमचं जे मानधनवाढ झाली होती, तसंच प्रोत्साहन भत्त्यातसुद्धा जो तुम्हाला मिळणार होता त्याच्यासुद्धा जो वाढ झाली होती आणि त्याच जी आरमध्ये जे मानधनवाढीचा जी आर होता, प्रोत्साहन भत्त्याबद्दलचा जी आर होता, त्याच जी आरमध्ये त्यांनी नमूद केलं होतं की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मानधनवाढ तर आम्ही देत आहोत, पण तुमचे जे आता दोन तास जे कामाचे आहेत ते वाढवून दिलेले आहेत, म्हणजे तुम्हाला आता दोन तास आणखीन जास्त काम अंगणवाडीमध्ये करावे लागणार आहेत, असे त्या आदेशामध्येच नमूद केले होतं. तर आता तो जो आदेश आहे आता हे असे जे आदेशपत्र आहेत, जे जिल्हा परिषद आहेत, प्रत्येक जिल्हा परिषदमधून त्यांच्या अंगणवाडी केंद्रांना आता आदेश हे प्राप्त होत आहेत. आदेश देणे चालू झालेले आहे की अंगणवाडीचे टायमिंग जो आहे आता थोडा वाढवून दोन तासाचा वाढवून देण्यात यावा अशा प्रकारचं हे आदेशपत्र आलेलं आहे. बरं, फक्त हे याबद्दलच नाही आहे, आणखीन खाली मी तुम्हाला सांगणार आहो खूप मोन मेन मुद्दा जो आहे, मेन मुद्दा gps फोटोबद्दलचा, ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. ते सुद्धा या आदेशपत्रामध्ये नमूद केलेलं आहे. तर बघा काय आहे, तर आता आपण खाली वाचूया. तर बघा, संदर्भ ए बा व्ही से ओ आयुक्तालय मुंबई. ए बा ए सी ओचा मतलब तुम्हाला माहीत असायला पाहिजे की एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय मुंबई यांचे पत्र क्रमांक ए बा व्ही से ओ का सात रोम दोन तास कामकाज वाढ दोन हजार चोवीस पंचवीस सात आठ सात पाच सात सात आठ नवी मुंबई दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस. तर हे बघा, हे संदर्भ यांच्याबद्दलचा दिलेला आहे की आयुक्तालयाने जे एकात्मिक बाल विकास सेवा योजनाचे जे मुख्य आयुक्तालय आहे मुंबईमध्ये, त्यांच्याकडून जे यांना आदेश आलेले आहेत त्या संदर्भातून हे तुम्हाला आदेश देत आहेत जे जिल्हा परिषद आहेत ते की बा तुमचे जे दोन तास वाढीव सरकारने केलेले आहे कामकाजाचे त्याबद्दल अंमलबजावणी करण्यात यावी, या सं संबंधीचा हा जो आदेशपत्र आहे हा आलेला आहे. तर आता खाली बघूया काय लिहिलेलं आहे ते. तर बघा, उपरोक्त संदर्भीयनुसार शासन निर्णयानुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत दिनांक एक दहा दोन हजार चोवीसपासून राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रतिमाह मानधनामध्ये वाढ करण्यात तसेच त्यांना प्रतिमाह प्रोत्साहन भत्ता लागू करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. त्यानुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत सर्व अंगणवाडी केंद्र सुरू ठेवण्याची वेळेमध्ये खालीलप्रमाणे बदल करण्यात येत आहे. तर बघा, हे खालीलप्रमाणे जे टायमिंग आहे तुमचा आता वाढवून देण्यात आला आहे. आता कसे अंगणवाडी कोण कोणत्या टायमिंगपासून सुरू करायची आणि कोणत्या टायमिंगपर्यंत बंद करायची या संबंधीचा तो आदेश आलेला आहे. तुम्हाला आता टायमिंग दिलेला आहे की आता तुम्ही या टायमिंगपर्यंत अंगणवाडी सुरू ठेवावी. तर आता खाली त्यामध्ये आणखीन जे gps फोटो संबंधीचा आदेशसुद्धा त्यांनी दिलेला आहे, तो सुद्धा आपण बघून घेऊया. पहिले हा टायमिंग काय ठेवलेला आहे त्यांनी अंगणवाडी उघडण्याचा आणि बंद करण्याचा, हे आपण बघून घेऊया. तर बघा, रकान्यामध्ये तुम्ही बघू शकता की याआधी भरण्यात येत असलेल्या अंगणवाडीची वेळ तुम्ही बघू शकता आणि त्याखाली दिलेली आहे वेळ सोमवार ते शनिवार सकाळी नऊ ते दुपारी दोन. म्हणजे या अगोदर तुम्ही जो अंगणवाडीचा टायमिंग होता तो सकाळी नऊ वाजून वाजतापासून तर दुपारी दोन वाजेपर्यंतचा टायमिंग होत असे आणि आता बदल करण्यात आलेला टायमिंगसुद्धा त्यांनी दाखवलेला आहे, तो सांगितलेला आहे काय आहे. तर म्हणजे आता तो या आधीची जी अंगणवाडी जी तुम्ही उघडायचे ते नऊ ते दोनपर्यंतच अंगणवाडी चालवायचे, परंतु आता त्यामध्ये टायमिंगमध्ये बदल झालेला आहे, दोन घंट्याची वाढ झाली आहे. तर बघूया इथं काय लिहिलेलं आहे ते. तर बघा, या आदेशान्वये बदल करण्यात आलेला अंगणवाडी केंद्राची वेळ तर बघा, सोमवार ते शनिवार सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत. आता तुमचा टायमिंग दोन घंटे वाढलेला आहे. सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत आता तुम्हाला अंगणवाडी सुरू करण्याची जे वेळ आहे ती देण्यात आलेली आहे. म्हणजे आता तुमचे दोन तास वाढले आहे. अगोदर तुम्ही नऊ ते दोनपर्यंतच अंगणवाडी सुरू ठेवायची आहे, परंतु आता नऊ ते चार वाजेपर्यंत तुम्हाला अंगणवाडी केंद्र सुरू ठेवण्यात यावे लागणार आहे. तर शेरा काय लिहिलेला आहे त्याखाली बघा, शासकीय सुट्टी वगळून नियमित अंगणवाडी केंद्र सुरू ठेवण्यात यावी. म्हणजे शासकीय जे सुट्ट्या असतील ते सुट्ट्या तुम्हाला लागू आहेत, परंतु त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला नियमित अंगणवाडी केंद्र हे सुरू ठेवण्यात यावे लागणार आहे. आता बघा खाली काय लिहिलं आहे त्यांनी, तर बघा, सदर संबंधित पर्यवेक्षिकेने अंगणवाडी केंद्रास भेटीच्या वेळी सकाळी नऊ वाजता अंगणवाडी केंद्र opening G P S photo तसेच अंगणवाडी केंद्र बंद करताना दुपारी चार वाजताचे जी पी एस फोटो बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना सादर करावे. बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी जी पी एसचे फोटो असल्याशिवाय पर्यवेक्षिका यांची दौरा दैनंदिनी मंजूर करू नये आणि मंजूर केल्यास आपणास जबाबदारी धरण्यात येईल. तसेच अंगणवाडी केंद्र उपरोक्त वेळेनुसार नियमित सुरू ठेवण्यास बाबतची जबाबदारी संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी यांची राहील याची नोंद घ्यावी. तर इथं बघा, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांची सहीसुद्धा आणि यांनी हे आदेशपत्र जारी केलेलं आहे. तर इथं बघा काय लिहिलं आहे त्यांनी स्पष्टपणे की अंगणवाडी केंद्र जेव्हा तुम्ही ओपनिंग करता नऊ वाजताचे जे जी पी एस फोटो आहेत ते सुद्धा तुम्हाला म्हणजे जे पर्यवेक्षिका मॅडम आहेत यांना काढावे लागणार आणि ते अंगण अंगणवाडी बंद करताना म्हणजे दुपारी चार वाजताचे फोटोसुद्धा जे जी पी एस फोटो आहेत ते सुद्धा त्यांना काढावे लागणार आहेत आणि प्रकल्प अधिकारी बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना सादर करावे लागणार आहेत. म्हणजे आता तुमची जी अंगणवाडीची टायमिंग आहे ते त्यांना दाखवावी लागणार आहे की नऊ वाजता आम्ही उघडतो बुवा आणि चार वाजता बंद करतो आहोत. अशा प्रकारचे जी पी एस फोटोसुद्धा पर्यवेक्षक मॅडमने त्यांना अपलोड करून त्यांना पाठवायचे आहेत. आणि बालविकास अधिकारी यांनीसुद्धा हे फोटो असल्याशिवाय जे पर्यवेक्षिका मॅडम आहेत यांची दो दौरा दैनंदिनी म्हणजे त्यांचे जे रोजचे वेतन आहे ते सुद्धा त्यांना देण्यात येणार नाही हे फोटो असल्याशिवाय. जर त्यांनी हे फोटो त्यांना जी पी एसद्वारे पाठवले तरच त्यांची मन मजुरी म्हणजे किंवा जे द दौ दौरा दैनंदिनी असते ते त्यांना मिळणार आहे. तसेच आता जे उपरोक्त जे बाल विकास प्रकल्प अधिकारी आहेत त्यांच्या देखरेखीखाली आता जे अंगणवाडी केंद्र आहेत हे वेळेवर ज्या व वेळ वर वर वेळ सांगितली आहे त्या वेळेमध्येच भरण्यात यावी असं त्यांचे आदेशसुद्धा त्यांनी दिलेले आहेत की म्हणजे आता तुम्हाला नऊ ते चार वाजेपर्यंतच अंगणवाडी केंद्र हे चालू ठेवावे लागणार आहेत. आणि तसे सकाळी नऊ वाजताचे ओपनिंग आणि बंद करण्याचे ओपनिंगचे जी पी एस फोटोसुद्धा पर्यवेक्षक मॅडमना त्यांना पाठवायचे पाठवावे लागणार आहेत. तरच आता पर्यवेक्षक मॅडमची जे रोजचं वेतन आहे ते त्यांना मिळणार आहे. तर अशा प्रकारचा हा आदेश आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.